हॅलो, नमस्कार. मी मयुरा निलेश जाधव. आमच्या कबंध या शॉर्ट फिल्मबद्दल अ, मला बोलावंसं वाटतं आहे. तर मी अ, जेव्हा या गोष्ट हे जी गोष्ट आहे ती माझ्या नवऱ्याकडून, म्हणजे जो आमचा अ, कबंध शॉर्ट फिल्मचा लेखक आणि दिग्दर्शक आहे, तर त्याच्याकडून ही स्टोरी ऐकली तेव्हा मला अ, खूप आवडली ती स्टोरी. पण मला काहीच कल्पना नव्हती की I would be doing something, some role in it, but happy होती की आहे ही फिल्म खूप इंटरेस्टिंग आहे. आणि अ, असं वाटलं की अरे आपण you know मजा येणार आहे हे सगळं करताना, बोलता बघताना. अ, कारण मला काहीच माहिती नव्हतं, but I was there fixing in my mind that I will be there with him. आणि अ, त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, I must say. तर अ, ते ऐकल्यानंतर मग आम्ही मॉलमध्ये असंच दोघंजणं चालत होतो अ, आणि तो मला म्हणाला, अ, आमचा एक म- माझा एक दीर आहे, तर त्यांचा फोन आला, अमय. तर त्यांनी आमच्याशी थोडंसं गप्पा मारल्या आणि नंतर मग आम्ही चालता चालता त्यांनी ठरवलं की अ, एक माझ्या डोक्यात स्टोरी आहे आणि तिचं नाव मी डि तुला आज सांगतो. तर ते नाव कबंध होतं. अ, मी प्रश्न खूप होते डोक्यामध्ये, but I was not okay way to ask him what he was having in his mind, because trust तर पूर्ण आहे त्याच्यावर. आणि नंतर अ, हळूहळू जसे दिवस पुढे गेले तसं त्याने मला नरेट केली स्टोरी. त्यानंतर मला खूप आवडली ती. पण एका पुढे जाऊन त्याने मला सांगितलं की you will be playing this particular role in that whole short film. I was more than happy because मी अ, त्याच्यासोबत खूप आता किती प्रोजेक्ट झाले आमचे. जे फर्स्ट मी नाटक केले त्याच्यासोबत, स्किट केली आहे, फिफ्टीन मिनिट स्किट होतं, त्यानंतर नाटक केलं आहे अनपेक्षित. अ, आणि पुढे पण असं वाटलेलं की हां, करू आम्ही शॉर्ट फिल्म किंवा असं प्रोजेक्ट करू जो ज्याच्यामध्ये अजून स्कोप असेल. अ, तर आम्ही स्टार्ट, तो मला सांगत होता, मला बरं पण वाटत होतं आणि भीती पण होती, because I am not an actor आणि माझं ते अजिबातच कुठेच प्रोफेशन नाही आहे. पण मला असं वाटत होतं की अरे हां, मस्त आहे हे, काहीतरी मोठं होणार आहे. पण अ, त्याच्यासाठी इगरली थांबले, बट त्याच्यासाठी अ, म्हणजे ओव्हर एक्साइटमेंट पण नाही दाखवली. I was like go, the the phrase is ना की go with the flow. I was that particular that okay, I will go and I will do it, but not expect anything out of this. तर आम्ही अ, मग प्लॅन केला की आम्ही अ, कुठे जाणार आहोत ते निलेश अ, ने सगळं प्लॅन केलं आणि आमच्या अ, Vihaan Theaters टीमने सगळं बसून प्लॅन केलं की कसं जाणार आहोत, कसं फायनान्शियली मॅनेज करणार आहोत आणि कशा गोष्टी आम्ही you know particularly जे आम्हाला ट्रॅव्हल करायचं होतं, कारण आम्ही सगळे जॉबला जाणारी माणसं आहोत आणि अ, तिथे लीव्सचं मॅनेज करायचं होतं.
परत जे इतकी सगळी जणं आहेत, आमची एवढी मोठी टीम आहे, तर निलेशने प्रत्येकाला म्हणजे इन्क्लुडिंग मी तेवढंच स्टार्टिंगपासून प्रेम दिलं. त्याने you know particularly he was behind everybody that they are satisfied, they are doing their job, plus they are happy doing that their job. कारण क ब बरेच डिरेक्टर, आता मी या क्षेत्रामध्ये आहे तर मला माहिती आहे की डिरेक्टर्स आर लाईक काढून घ्यायचं ह्यांच्याकडून काम, पण ते किती प्रेमाने काढून घ्यायचं ते मला निलेशकडून शिकायला मिळालं. कारण त्याने सांगितलं, नरेट केलं आम्हाला स्टोरी, ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही जी प्रोसेस आहे की हां चला आपण आता आउटडोअर करणार आहोत shoot somewhere a location, you know खूप वेगळं होतं ते की अरे म्हणजे प्लॅन करत होतो ना असं की हाफ it half minded होतो की अरे पिकनिक पण होईल आणि एक शॉर्ट फिल्म पण होईल, कारण आम्हाला त्याचा काहीच अनुभव नव्हता. मग नंतर आम्ही जेव्हा सगळं प्लॅन केलं तर निलेशचा फ्रेंड आणि आता म्हणजे माझा दीर वैभव वैभव जोशी, त्याला निलेशने कॉन्टॅक्ट केलं. तर तो एवढा मोठ्या मनाचा मनाचा माणूस आहे की त्याने म्हणजे तो त्याला मी जेव्हा भेटली फर्स्ट टाईम तेव्हा पण मला कळलेलंच त्याच्या डोळ्यांवरून की की तो निलेशवर खूप प्रेम करतो, म्हणजे मित्र आणि त्याच्यापेक्षा खूप जास्त तो देतो आणि एक्सपेक्ट करत नाही घ्यायचं. I will come to that point की मी असं का बोलते, because त्याने मोठ्या मनाने आम्हाला इन्व्हाइट केलं की you are you know any time you come, I am there for you. आणि ह्या शॉर्ट फिल्मला एक छान रस्ता मिळाला की हे लोकेशन आहे, तर ते लोकेशन मी तुम्हाला सांगते चिपळूण. आणि तिथे जायची एक्सपा एक्साइटमेंट तर खूपच होते आमच्यामध्ये, कारण आम्ही लहान मोठे सगळ्या एजची माणसं आहोत, पण आम्ही खूप म्हणजे असं हॅप्पी असणारी माणसं आहोत. So we love to roam and we love to work together. सगळ्या टीमने आम्हाला ओके बोलला आणि आम्ही निघालो. नंतर चिपळूणला जाताना पण आम्ही खूप मजा केली. त्या प्रोसेसमध्ये पण जसं निलेश बोलतो की बाबा बोलायचे की जे तुमचं प्रोजेक्ट आहे त्याच्यामधली जी प्रोसेस आहे ती एन्जॉय करा. तर मी हे तुम्ही हा रूल सगळीकडे अप्लाय करू शकता, आम्ही पण केला आणि खूप मजा येते. It is the best feeling you can ever feel of. कारण तुम्ही सगळ्या गोष्टी पर्टिक्युलर ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सगळ्या अनुभवता. त्यामुळे कारण हे आपल्या डोक्यात असतं की आपल्याला फक्त ॲक्टिंग करून बाहेर नाही यायचं आहे, तर आपल्याला म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे आणि त्या मायन्यूट गोष्टीकडे लक्ष देतो तेव्हा आपल्याला कळतं की अरे हां, ह्या जसं म्हणतात की खाचखळगे आहेत प्रत्येक ॲक्टिंग आणि ह्या त्या प्रोसेसमध्ये, ते आम्हाला समजलं.
चिपळूणला गेलो, नंतर वैभवने इन्व्हाइट केलेलं, त्याने खूप छान welcome केलं. आम्ही मस्त चालत, ती वाट खूप छान होती, गावातली वाट. तर अर्धी जणं आमच्यातली बॅग्स घेऊन असं ऑटोने गेले आणि ते पोचले. आणि आम्ही, मी, माझा हजबंड, काही जणं आम्ही चालत गेलो मस्त. तर ती तो रस्ता, ते टॉक्स खूप मस्त होते. मग आम्ही घरी गेलो. नंतर निलेशने पटापट तयारी आणि बाकीच्या टीम मेंबर्सनी सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्यांनी तयारी चालू केली, शूटिंग सुरू झाली, खूप मजा आली. तीन दिवस कसे गेले ते पण आम्हाला समजलं नाही. आणि प्रत्येकाने जरी ते मापसेकर असू देत जे लिडिंग आहेत, आणि जरी ते बाकीचे सगळे आम्ही आम्ही जणं एकमेकांसाठी असू देत, आमचा लेखक दिग्दर्शक निलेश जाधव असू दे, किंवा आमचे सगळ्यात मोठा जो सपोर्ट असतो ना, तो माझ्यासाठी खूप ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे की माझी फॅमिली, जी माझी फॅमिली हो आहे, माझे मॉम डॅड, त्यांनी पण कधी असं नाही केलं की अरे तू जातेस कुठे काय. प्लस माझे जे सास सासू आहेत माझ्या आणि आमच्या घरातले सगळे फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांनी पण सपोर्ट केला. ही खूप मोठं मोठी गोष्ट आहे, कारण मी लांब जाणार होते, जरी निलेश असला तरी लांब जाणार होते, काहीतरी वेगळं करणार होते. त्यांनी सगळ्यांनी खूप मला हेल्प केली त्या गोष्टीला आणि कधीच असं डिमोटिवेट नाही केलं की why are you doing this. ती एक गोष्ट आहे. तर आम्ही गेलो. नंतर हळूहळू मला पहिला दिवस गेला, तर I was like looking what is going to happen with me, because ह्या लोकांनी सगळ्यांनी रिहर्सल्स केल्या होत्या and I was new, plus I was not in the rehearsals and I was like a little bit nervous. मग ज्या वैभवच्या आई आहेत काकू, त्या माझ्या फ्रेंड होत्या, कारण त्यांनी जे आम्ही दोघी बोलायचो, गप्पा मारायचो की त्यांना कळायचं, आणि वैभवचे बाबा आहेत त्यांना पण कळायचं की अरे ही मुलगी अशीच बसली आहे, काय करत नाही आहे, काय बोलत नाही आहे. So I was feeling a bit nervous because होतं आहे होतं आहे सगळ्यांचे रोल्स होत होते, सगळ्यांचे टाईम येत होता. First day, then it was over. Second day, आणि मग नंतर मा माझा वेळ आला, मला सांगितलं की हां तुझा आता टाईम आहे की तू you are going to go for it. But ते परत मला थांबवलं गेलं, मला थोडा पेशन्स ठेवावा लागला आणि नंतर finally I was there, I was doing it. पण ते मी तुम्हाला सांगते, ती ती जो तो जो मुमेंट होता तो मी काहीच असं नाही डोक्यात घेतलं की बस माझा डिरेक्टर मला सांगतोय आणि मा बाकी कॅमेरामॅन जे सांगताय, माझी टीम सांगते की yes you go for it and you are going to do it, do your best. तसं तसं मी फक्त फॉलो केलं आहे. बाकी मला काहीच येत नाही आणि मी काहीच त्याचा एकदम you know काहीतरी वेगळं करायचं आहे असं काही नाही केलं आहे. पण त्याच्यामध्ये I must say की आपण जे बघतो एखादं फिल्म होते आहे, ओके, ते ते माणसं एकत्र म्हणजे पडद्यामागचं मी ह्यासाठी मला सांगायला आवडतं आहे because त्याच्या मागे टीम, प्रत्येक टीम मेंबरची मनापासून मेहनत असते आणि त्याचं जी एनर्जी लागते that is not easy. हे तर आमचं गुडलक होतं की काकूंनी आम्हाला जेवणापासून नाश्त्यापासून सगळं काय केलं. चहा असू दे, त्यांचा मस्त चहा ते असू दे, किंवा ते एन्व्हायरमेंट जे घराचं एन्व्हायरमेंट असतं ते एवढं प्रोटेक्टिव्ह, आणि ते लोकेशन्स असू देत जे आम्हाला खूप सुंदर लोकेशन्स आहे. I must say you must watch this, कारण ते एवढं छान आहेत ना. आपल्याला मुंबईमध्ये आपण ठीक आहे पण आपण गर्दीमध्ये हे सगळं, पण तिथे आम्ही गेलो तीन दिवस, ते ब्रेनला पण खूप छान होतं, पीसफुल होता ते मुमेंट्स. प्लस आमच्या शूटिंगमध्ये मजा आली, प्लस आमच्या जे लोकेशन्स होते ते पण खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहेत. आणि हे सगळ्यात जास्त मेहनत जी घेतली आहे ती माझ्या टीमनी आणि निलेशने. कारण हे जी ही जी आयडिया असते किंवा हे जे कथालेखन, हे जे आयडिया असते की काय क कुठल्या basis on that you sit and you make a story, complete story, and that you feel that it is a real story, because कारण त्यांनी त्यांनी जे फॉर्मेशन केलं आहे प्रत्येक गोष्टीचं, that is hats off. तो खरंच खूप छान ते फॉर्मेशन करतो. आणि not because he is my husband particularly, पण मला ते खूप आवडतं, म्हणजे तो बेस्ट आहे मिस्ट्रीमध्ये, तर मला आवडलं. आणि नंतर मग आम्ही शूट केलं, इथे आलो, मग परत टीम मीटिंग्स झाल्या, तेव्हा आम्ही डिसाईड केलं की अरे खूप मस्त आहे, म्हणजे आता आपलं कसं करायचं पुढे. तर आम्ही एडिटिंगसाठी चालू केलं. एडिटिंगसाठी पण आम्हाला ऑब्स्टिकल्स आले, म्हणजे आम्हाला ऑब्स्टिकल्स येतच होते, बट ओव्हरकम करण्याची तयारी असेल तर ऑब्स्टिकल्स तर काय येतच असतात. And then you have the hurdles in your ways, you have to cross them and you need to come up with some idea. आणि जे टीम असली, जर तुमची एवढी सुंदर टीम असली तर तुम्हाला सहज जमतं त्या गोष्टी, काहीच तुम्हाला डिफिकल्ट वाटत नाही. नंतर आम्ही डिसाईड केलं की कॉम्पिटिशन्समध्ये पुट करायचं आहे, पण त्याच्या आधी ते एडिटिंगसाठी जो वेळ गेला, एडिटिंगमध्ये पण काही गोष्टी ठेवायच्यात, काही नाही ठेवायच्यात, पण कित्येक जणांनी त्यांचे सीन्स दिले होते, खूप सुंदर दिलेले, आणि ते पण कट झाले. पण ते एवढ्या मोठ्या मनाची माणसं आहेत की त्यांनी काहीच नाही आवाज केला ह्याच्यावर आणि ते एक्सेप्ट केलं. खूप छान झाली ती फिल्म. सो म्हणून मी म्हटलं की मगाशी म्हटलं की जी टीम आहे ती खूप छान आहे, मन खूप छान मनाची माणसं आहेत, म्हणून ते जे आपलं आउटपुट असतं किंवा आपण ज्यासाठी काम करतोय ते एवढं सुंदर दिसून येतं, कारण ते मन लावलेलं असतं, पूर्ण मन लावलेलं असतं त्याच्यामध्ये. आणि नंतर <coughs> एडिटिंग झालं, रा-, माणसं आमच्या टीममधली रात्रीची जागे राहिलेत आणि ती एडिटिंग केलेली आहे.
भले म्हणजे मी पर्टिक्युलरली नाही सांगणार, कारण प्रत्येक टीम मेंबरनी तेवढंच कॉन्ट्रीब्यूट केलं आहे. रात्रभर जागायचं ही ही काय खाऊची गोष्ट नाही आहे, पण त्यांनी ते तेवढं दिलं त्या फिल्मसाठी आणि ती खरंच खूप छान प्रकारे आम्हाला दिसली. पुढे जाऊन आम्ही डिसाईड केलं की चला ही एडिट झाली आहे. <coughs> हळूहळू प्रत्येकाने you know बघा करायला लागलो आम्ही, अच्छा ठीक आहे चल हे असं असं झालं आहे, अशी बनली आहे फिल्म, असं दिसतं. मग आम्ही डिसाईड केलं की कॉम्पिटिशन्स असणार आहेत. तर ते कॉम्पिटिशन्समध्ये छोट्या छोट्या निलेश मला सांगायला लागला की हे कॉम्पिटिशन आहे, and then we decided in our Vihaan team की ठीक आहे हे कॉम्पिटिशन आहे, we will we have to pay for this. And then ते जुळून आलं सगळं. ते आम्ही कॉम्पिटिशन्समध्ये टाकले, बऱ्याच कॉम्पिटिशन्समध्ये टाकल्यात. आणि रोशनी इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला गेलो आम्ही सगळीजणं, तिथे फोटोज काढले, मजा केली पोस्टर्सच्या इथे, सगळं झालं, प्रोग्राम चालू झाला. आम्ही आमच्या मजा मस्ती मागे बॅक बेंचर्ससारखं मागे बसलेलो आणि मजा करत होतो. नंतर होत गेलं, सगळ्यांना ट्रॉफी मिळतात, हे मिळतात, prize, but where where are we in it. मग नंतर एकदम शेवटला त्यांनी शॉर्ट फिल्म्सचं चालू केलं की शॉर्ट फिल्म्समध्ये काय तुम्हाला प्राइजेस मिळणार आहेत. तर we were like eagerly waiting की अरे भाई ह्याच्यामध्ये काहीतरी मिळालंच पाहिजे ना, कारण आम्हाला असं वाटलेलं की हां तर काहीतरी मिळणार म्हणून आपण इथे आहोत. So I was crossing my fingers and waiting for the result. मग पहिलाच त्यांनी डिक्लेअर केलं की हे कबंध या फिल्म शॉर्ट फिल्मला फर्स्ट प्राईज मिळालं. We were more than happy. आम्ही असं सगळे उठ उठलो आणि असं मस्त जोशमध्ये गेलो, ते ट्रॉफी घेतली. आणि निलेशला बेस्ट स्टोरी रायटिंगसाठी, बेस्ट स्टोरीसाठी पण अवॉर्ड दिलं गेलं. I was more than happy, कारण आपण जी मेहनत घेतो आणि ते पण काम करून जी जे थोडंसं आमच्याकडे वेळ वाचतो त्याच्यामध्ये आम्ही घेतलेली ती मेहनत होती आणि त्याच्या त्याचं चीज झालं. एवढं छान वाटलं, खूप भरून आलेलं, कारण माझे डॅडी मला आठवले, because I used to love my dad, आणि त्यांनी जर मला असं बघितलं असतं तर खूप त्यांना बरं वाटलं असतं. पण माझी फॅमिली आहेच माझ्यासोबत आणि बरं वाटलं. आणि नंतर मग आम्ही एक एक करून अजून त्या शॉर्ट फिल्म्समध्ये फेस्टिवल्समध्ये टाकायला लागलो आणि <coughs> फिफ्टी प्लस आम्हाला प्राईज मिळाले, बेस्ट ॲक्टर, बेस्ट ॲक्ट्रेस, परत बेस्ट शॉर्ट फिल्म, सिनेमॅटोग्राफीज, परत रायटर, डिरेक्टर, सगळं. म्हणजे आता असं वाटतं की ती एवढी सुंदर फिल्म झाली आणि त्याचं जेव्हा तुम्हाला trophies, I know that Nilesh always says की अ, ते ट्रॉफीसाठी आपण नाही काम करत, पण मला असं वाटतं की ती एक छोटी, you know ते एक token of your work done when it comes to your hand and we we celebrated it and it is a big thing for me, कारण मी कधीच नाही ॲक्टिंग केली आहे, ॲज you people know. आणि ते जेव्हा माझ्या हातात आलं, I was very happy आणि थोडंसं मला रडायला पण आलं होतं because ते फर्स्ट टाईम होतं. सो <laughs> ह्या सगळ्यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की तुमचं प्रेम पण मला मिळालं पाहिजे, जसं माझ्या टीमचं माझ्यासोबत सपोर्ट आणि प्रेम आहे तसंच I would say की प्लीज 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 तुम्ही ही शॉर्ट फिल्म बघा. ही खूप मस्त शॉर्ट फिल्म आहे, लोकेशन छान आहे, माणसं छान आहेत आणि आमची ॲक्टिंग पण तुम्हाला आवडली तर प्लीज तुम्ही सांगा. आणि जे इम्प्रूव्हमेंट्स असतील, फीडबॅक असतील, आम्ही हॅपीली घेऊ. आणि पुढे जाऊन आम्ही ज्या शॉर्ट फिल्म्स किंवा आम्ही प्रोजेक्ट्स करणार आहोत त्याच्यामध्ये पण आम्ही अजून इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करू. आणि तुमचं सपोर्ट खूप नेसेसरी आहे, अ, कारण काहीतरी आ- आयुष्यात वेगळं काहीतरी केलेलं आहे मी. अ, नेहमी तुम्ही मला एखाद्या डेस्कवर किंवा अ, नेहमी तुम्ही मला असंच शांत बसलेली मुलगी बघितलं असेल, पण हे हा जो टर्न आहे माझ्या आयुष्यातला हा खूप वेगळा आहे. ह्याच्यामध्ये मी वेगळं काहीतरी करते. ही ॲक्टिंग तुम्हाला आवडली तर नक्कीच सांगा. काही पण असेल तरी फीडबॅक असेल सांगा, पण प्लीज बघा. अ, आणि ते अ, जी मी तुम्हाला लिंक शेअर केली आहे त्याच्यामध्ये सबस्क्राईब बटन आहे, तर ते प्लीज क्लिक करा. That is mandatory. जर तुम्ही बघताय तर ते क्लिक करा आणि पुढे जाऊन काही अपेक्षा असतील तर सांगा. Thank you so much for watching this video. Please subscribe and the date is twenty fourth of this month, that is January, आणि दोन वाजून पाच मिनिटावर आमची फिल्म रिलीज होते. So do watch and subscribe and please lots and lots of love. तुमचा म- आमच्यावर आशीर्वाद असू द्या. Thank you so much. Bye bye. Ciao ciao.